नमस्कार. आपला महाराष्ट्र या आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमामध्ये मी पल्लवी देशपांडे आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रातल्या रंगतदार घडामोडींचा रंगतदार नजराणा मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आले. मस्त मे महिना आहे, सुट्टीचे दिवस आहेत, त्यामुळे आजच्या भागाच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला भटकंतीला घेऊन जाणार आहे. क्या बात है, भटकंती म्हटल्यावर चेहरा खुलला आहे सगळ्यांचाच. <laughs> ही भटकंती अचंबित करणारी तर आहेच, पण तितकीच स्फूर्तिदायक सुद्धा आहे. प्रसिद्ध गिर्यारोहक संतोष संसारे यांच्या नेतृत्वाखाली Rotary Club of Mumbai Juhu यांच्या मदतीनं एकशे तीस दिव्यांग मित्रांची ऐतिहासिक सहल पालघर इथल्या शिरगाव किल्ला, केळवा बीच, शीतलादेवी मंदिर अशी आयोजित करण्यात आली होती. तेव्हा चला, क्षणाचाही विलंब न करता मी तुम्हाला त्या विलक्षण सफरीवरच घेऊन जाते. दोन हजार एक पासून श्री संतोष संसारे दिव्यांगांसाठी गिर्यारोहणाचे कार्यक्रम विविध संस्थांच्या माध्यमातून करत आहेत. आत्तापर्यंत जवळजवळ बावीसशेहूनही अधिक दिव्यांग मित्रांनी त्यांच्यासोबत गड किल्ले पाहिले आहेत. यावर्षी कार्यक्रमात दिव्यांग, अंध आणि मतिमंद असा त्रिवेणी संगम होता. सोबतीला सात लहान मुलं देखील होती. मे महिन्याचा उन्हाळा असल्याकारणानं समुद्राच्या जवळचा शिरगावचा किल्ला, मंदिर आणि समुद्र किनारा हा एक त्रिवेणी संगम साधला गेला. Rotary Club of Mumbai Juhu यांच्या मदतीनं दोन हजार सोळापासनं हे कार्यक्रम होत आहेत. या वेळेचा कार्यक्रम दिवंगत ट्रेकर सायकलिस्ट आशिष पाटणकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आशिष की उमंग म्हणून आयोजित केला होता. जुहू रोटरीचे अध्यक्ष अरुण वाधवा आणि पालघर रोटरी क्लब यांनी यासाठी खूप सहाय्य केलं.
अंध गिर्यारोहक सागर बोडके यांचे शंभर किल्ले जानेवारीमध्ये पूर्ण झाले म्हणून Mugdha Ashish Patankar Rotary Club of Mumbai Juhu यांच्यातर्फे या वर्षाचा विशेष कौतुक पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
आज आम्ही शिरगाव किल्ल्यावरती आलो आहे. आशिष की वुमन जी मोहीम आहे ती मोहिमेसाठी आशिष सर हे ब्लाइंडचे किंवा हँडिकॅपचे खूप चांगले मित्र होते. त्यांनी ब्लाइंडसोबत खूप काम केलं होतं. रोटरी क्लबच्या माध्यमातून ही मोहीम आखण्यात आली अपंगांसाठी. त्यामध्ये संतोष संसारे सर, नंतर रोटरी क्लबचे अरुण वाधवा सर, रोटरी क्लब जुहूचे सगळे सहकारी यांनी या मोहिमेसाठी आम्हाला खूप सारा सपोर्ट केला. मोहीम खूप छान नियोजन होतं आणि सर्व अपंगांनी एन्जॉय केला. केळवा बीच, शीतलादेवी मंदिर परिसर, नंतर शिरगावचा भुईकोट किल्ला, यामध्ये आम्हाला फार आनंद होतो. आशिष सरांसोबतच्या खूप आठवणी आहेत. त्यांनी आमच्यासोबत भरपूर काम केलं. त्यानंतर भरपूर अपंगांना ट्रेकिंगला घेऊन गेले. आमच्या संतोष संसारां सरांशी त्यांचे खूप चांगले कॉन्टॅक्ट होते आणि त्यांनी जवळजवळ एक पंधरा वीस वर्ष त्यांना खूप चांगली साथ दिली. आज मला फार आनंद होतो की आमची ही मोहीम सक्सेस झाली.
या सफरीसाठी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातनं दिव्यांग गिर्यारोहक आले होते. काही जणांची ही पहिलीच सफर होती, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर असीम आनंद दिसत होता. तीस स्वयंसेवकांच्या मदतीनं लहान मुलांचे आणि दिव्यांग मुलांचे डान्स, मिमिक्री असे कार्यक्रम करून नाश्ता झाल्यावर कार्यक्रमाची सांगता खूप आनंदाने झाली. कार्यक्रम बघता बघता तुमचा चेहरा आनंदाने उजळलाय. ही आनंदाची सफर अशीच सुरू राहणार आहे, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर. तेव्हा घेऊया एक छोटीशी विश्रांती. अर्थात तुम्ही कुठेच जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र.
या छोट्याशा विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे आपला महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची आणि संतांची थोर परंपरा लाभलेली आहे. संतांच्या वैचारिक प्रेरणेतनंच आपला महाराष्ट्र घडत गेला. आजचा आपला पुरोगामी महाराष्ट्र या संतांच्याच वैचारिक प्रेरणेचे फलित आहे. याच थोर संत परंपरेतले एक संत, संत गोरा कुंभार, संत गोरोबा काका म्हणूनही ते ओळखले जातात. नुकतंच त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं उंबर्डे कुंभारवाडी इथं विश्वशांती अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. चला या हरिनाम सप्ताहाची क्षणचित्र बघून आपण आध्यात्मिक अनुभूती घेऊया. पाच ते सात मे उंबर्डे कुंभार समाज सेवा मंडळ मुंबई यांच्यातर्फे या विश्वशांती अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन श्री संत गोरोबा काका समाज मंदिर, उंबर्डे कुंभारवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग इथं करण्यात आलं होतं. उंबर्डे कुंभारवाडी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्री अनिल तुकाराम पाटील यांनी हा हरिनाम सप्ताह सुरू होण्याआधी दिवस रात्र हजर राहून मंदिराचं रंगकाम आणि सजावट करून घेतली. पहिल्या दिवशी श्री पांडुरंगाच्या अभिषेकाने आणि महापूजेने या पवित्र सप्ताहाचा आरंभ झाला. पहिल्या दिवशी सायंकाळी हरिभक्त परायण श्रीपद बाबला धामणकर उंबर्डे कुंभारवाडी यांचं प्रवचन झालं आणि रात्री हरिभक्त परायण गणपत महाराज गावकडकर यांच्या हरिकीर्तनानं सर्व मंत्रमुग्ध झाले. दुसऱ्या दिवशी श्री पांडुरंगाच्या काकड आरतीने सारं वातावरण पांडुरंगमय झालं. नंतर श्री संत गोरोबा काका पुण्यतिथीनिमित्त गुलालाचं कीर्तन हरिभक्त परायण तुकाराम महाराज शिंदे आळंदी देवाची यांनी सादर केलं. रात्री हरिभक्त परायण भरत महाराज वाजे अलिबागकर पंढरपूर यांच्या सुश्राव्य कीर्तनात सर्व भक्तगण तल्लीन झाले.
सात मे रोजी काल्याचं कीर्तन हरिभक्त परायण गुरुवर्य नारायण दादा वाजे अलिबागकर पंढरपूर यांनी सादर केलं. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि मग अतिशय जल्लोषात दिंडी मिरवणूक काढण्यात आली. आपला महाराष्ट्र हा कार्यक्रम बघता बघता आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. घेऊया एक अल्पशी विश्रांती. अर्थात तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. या अल्पशा विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आपला महाराष्ट्र. आपला महाराष्ट्रामध्ये आपण नेहमीच वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांबद्दल जाणून घेत असतो, कारण हे सामाजिक उपक्रम म्हणजे आपल्या समाजात अजूनही माणुसकी जिवंत असल्याची साक्ष आपल्याला देतात. असाच एक स्तुत्य उपक्रम म्हणजेच गेली बत्तीस वर्ष जागृती फाउंडेशन आयोजित करत असलेलं रक्तदान शिबिर. यावर्षी बारा मेला केशव आळी मित्रमंडळाच्या मदतीनं हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. चला या रक्तदान शिबिराची क्षणचित्र बघून आपणही या स्तुत्य उपक्रमाबद्दल जाणून घेऊया. एक वेगळीच खासियत आहे. आपल्या महाराष्ट्राच्या मातीत वेगवेगळ्या संस्कृती, वेगवेगळ्या परंपरा जोपासल्या गेल्या. तशीच एक विलक्षण परंपरा गेली चारशे वर्ष जोपासली जातीये, जपली जातीये, ती म्हणजे महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यात. सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यातल्या जिंती या प्रसिद्ध गावी चारशे वर्षांपूर्वीची श्री जितोबा देवस्थानची बगाड यात्रा ही अशीच एक जुनी परंपरा आहे. चला या यात्रेची मंगलमय झलक बघूया. सातारा जिल्ह्यातल्या प्रसिद्ध श्री जितोबा देवस्थानची बगाड यात्रा नुकतीच संपन्न झाली. गेल्या सुमारे चारशे वर्षांची परंपरा असलेल्या प्रसिद्ध बगाड यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे बारा बलुती समाजातल्या सर्व लोकांमध्ये एकत्रितपणे यात्रा संपन्न होत असते. या श्री जितोबा बगाड यात्रेसाठी महाराष्ट्रासह परदेशातल्या वेगवेगळ्या ठिकाणांहून देवाच्या दर्शनासाठी भाविक भक्त जिंती नगरीत दाखल झाले होते.
गावातील बारा बलुतेदारांच्या माध्यमातनं बगाडाच्या मलखांब आणि शिडाला नीरा नदीच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं गेलं. त्यानंतर बगाडाच्या शिडाला लाल काव गोडे तेलाचं मिश्रण करून बगाडाला रंग दिला गेला. यावेळी वैशिष्ट्य म्हणजे गावातले बारा बलुतेदार मानकरी पांढरे शुभ्र कपडे परिधान करून देवाची सेवा म्हणून दिलेले काम पूर्ण करतात. बगाडाचे मानकरी हे हरळी वैष्णव समाजाचे असतात. त्यांना पांढरा शुभ्र फेटा बांधून, गळ्यामध्ये पांढरे उपरणे बांधून, गुलाल, खोबरे, रेवडी गळ्यामध्ये बांधून वाजत गाजत गुलाबी छतामध्ये श्री जितोबा मंदिरात नेण्यात आलं. त्यांना बगाडावर चढवण्यात आलं. हा क्षण पाहण्यासाठी राज्यातनं आणि परदेशातनं भाविक आले होते. यानंतर यात्रेतील भाकुनुकीचा कार्यक्रम अर्थात भाकितांचा कार्यक्रम पार पडला. यावेळी गावातील आणि परिसरातील भाविकांनी भाकणूक ऐकण्यासाठी गर्दी केली होती. आपला महाराष्ट्राचा आजचा भाग तुम्हाला नक्कीच आवडला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. या कार्यक्रमाबद्दल तुम्ही आमच्याशी दिलेल्या ईमेल I डीवर संपर्क साधू शकता. आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करायची. हो, पण पुढच्याच भागात अशाच आनंददायी रंजक घडामोडी घेऊन मी पुन्हा येईन. आता मात्र मला अनुमती द्या. नमस्कार.